आज मी तुम्हाला इयत्ता पहिलीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील तिळगुळ घ्या गोड बोला हा पाठ ऐकवणार आहे. टन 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 घंटा वाजली. मधली सुट्टी झाली. संगीता, नसीमा, ज्ञानू, निमा, जोसेफ सगळे हात धुवून आले. डबे उघडले. संगीता, निमा, ज्ञानू यांनी गुळ पोळी आणली होती. ती सर्वांनी वाटून खाल्ली. निमाने तिळगुळ आणला होता. तिने सगळ्यांना तिळगुळ दिला. निमा म्हणाली, आज संक्रांत, तिळगुळ घ्या गोड बोला. नसीमाने विचारले, म्हणजे काय? ज्ञानू म्हणाला, म्हणजे भांडण विसरायचं, गोड बोलायचं. संगीताने सांगितले, रुसवा सोडायचा. जोसेफ म्हणाला, म्हणजे गोडीनं वागायचं. नसीमा म्हणाली, मैत्री वाढवायची, आपण गोड बोलायचं, गोडीनं वागायचं. असे म्हणत मुलांनी तिळगुळ खाल्ला. टन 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 घंटा झाली. गुरुजी वर्गात आले. त्यांनीही मुलांना तिळगुळ दिला. गुरुजी म्हणाले, तिळगुळ घ्या गोड बोला. मुलांनी गुरुजींना नमस्कार केला. संक्रांतीचा सण असा साजरा झाला. तर मित्रांनो, हा होता इयत्ता पहिलीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.